नमस्कार, मी एक सुजाण नागरिक नाशिकचा. प्रभू श्रीरामाची नगरी म्हणून ज्या नाशिक नगरीला ओळखलं जातं, त्या नगरीमध्ये या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा असेल, हॉस्पिटलचे काही कर्मचारी असतील, अधिकारी असतील, कोरोनाचा जो काळ आपल्या येत्या दोन हजार वीस ते एकवीस या साली गेला, त्यानंतर आलेलं सर्वसामान्य जनतेवरती जे आलेलं दवाखान्याचं काम असेल, दवाखान्याच्या कामाच्या माध्यमातून सन्माननीय श्री जितेंद्र भावे सरांनी कोकाटला एक आंदोलन केलं होतं. आमचे मित्र ज्यांचं मेडिकल आहे बॉम्बे नाक्यावरती, चेतनजी भांबरे, त्यांच्यासोबत मी जितेंद्र भावे सरांना एक दिवस भेटलो होतो. त्यांना कळकळीने काम करण्याची एक जी आवड आहे, भ्रष्टाचार मुक्त नाशिक करण्याची त्यांची जी संकल्पना आहे, त्याला माझ्यासारख्या, मी एकटाच नाही, माझ्यासोबत असलेले सर्व असंख्य तरुणांचा पाठिंबा आहे. माझं आपल्या माध्यमातनं सर्व नाशिककरांना विनंती आहे की निर्भय महाराष्ट्र पार्टी ही कुणी एकट्याची नसून संस्थापक अध्यक्ष जरी जितू भाऊ असले तरी ती सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांची आहे.
जरूर जरूर.
जरूर. आज या त्र्यंबक रोडच्या त्र्यंबक राजाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि तमाम नाशिककरांना, सातपूरवासियांना मी विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय जितेंद्रजी भावे सर, ज्यांचं आडनाव भावेच्या ऐवजी भावे हे मला त्या दिवशी त्यांनी फोनवर सांगितलं.
पण त्याच्यामध्ये काय आहे, जितेंद्र नरेश भाभे, कंसामध्ये मला ज्या नावाने ओळखतात ते जितेंद्र भावे ते असणार आहे.
हां, त्याचे हां असणार
अनुक्रम नंबर एकवीस आहे आणि माझं चिन्ह आहे bat bat bat.
bat Bat.
Sachin तेंडुलकरची बॅट, कोहलीची बॅट.
येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला उत्तुंग षटकार मारायचा आहे. सर्वांना माझी विनंती आहे, लहानपणीपासून आपण जे करत आलो, बॅटेला मतदान करा आणि एक नाशिकचा बुलंद आवाज भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी नाशिक महापालिकेचा प्रश्न असेल किंवा जो लोकसभेत आपल्या जितेंद्र सरां सरांनी जे जे काही भ्रष्टाचाराचे मुद्दे हाती घेतले, मध्ये आर टी ओचे असतील, आरोग्याच्या विषयी असतील, सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या ते दरवेळी सोडवतात. मला आशा आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण प्रचंड बहुमतांनी भावे सरांसारखा माणूस दिल्लीच्या तख्तावर पाठवू आणि आपल्या नाशिकचा आवाज बुलंद करू. कोणीही जातीपातीच्या राजकारणात न अडकता आपल्या सर्वसामान्य माणूस अंगावरती माझ्यासारखाच साधा शर्ट, साधी पॅन्ट घालून रस्त्यावर सिग्नलवरती उभा असून मताचा जोगवा मागत नाहीये.
क्या बात है, क्या बात है.
जे केलेलं काम आहे हक्कानी मत घेणार, हक्कानी काम सांगा.
हक्कानी मत मत घेणार, करून देणार.
ते काम जर नाही झालं ते काम जर नाही झालं ते इतर नेत्यांसारखे नाहीये. आश्वासनं देतील, जे होणार आहे ते होणार आहे, जे नाही होणार आहे त्याबद्दल तोडगा काढणारे आमचे सर्वांचे लाडके जितेंद्रजी भावे सर या निवडणुकीत उभा आहे. प्रत्येक जण जितेंद्र भावे म्हणून मतदान करा. प्रत्येक नाशिककरांना ही कळकळीची माझी विनंती आहे. मी कोणत्याही पक्षाचा सदस्य नाहीये, पण एक नवतरुण म्हणून आम आदमी पार्टीच्या त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी बरेचसे कामं केले, पण काही लोकांनी त्यांच्या चुकीच्या बातम्या वरपर्यंत पोहोचवल्या असतील, ते त्यांची कर्माची फळं ते भोगताय आज आदमी पार्टीवाले. पण साहेब, तुम्ही स्वतःची पार्टी तयार केली. पार्टी तयार करत असताना आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांचं मत विचारात घेतलं, त्याबद्दल मी तुमचे आज विजय निश्चित आहे. या ठिकाणी लहान तोंडी मोठा शब्द बोलतो, पण साहेबांचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी मला आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण घराबाहेर पडा. मोजके दहा ते बारा दिवस आपल्याला प्रचारासाठी उरलेत. जर आपण घराबाहेर पडू शकत नसाल तर आपल्या घरातील नातेवाईकांना, आपल्या मित्रपरिवाराला सांगा, येणाऱ्या वीस मेला बॅट समोरील बटन दाबून आमचे मोठे बंधू तथा आमचे मार्गदर्शक सगळ्यांच्या मदतीला धावून येणारे, अर्ध्या रात्री फोन केला तरी धावून येणारे, भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवणारे, भ्रष्टाचारी लोकांना वाचा फोडणारे.
हे मला आत्ता आठवले बरं का एवढं बोलल्यावर सर. हे आहेत आमच्या चेतन भामरे सरांचे दोस्त, यांचे वडील रात्री बारा वाजता मला भेटायला आले होते घरी, म्हणजे I C U मधनं सुटले आणि डायरेक्ट माझ्या घरी आले, म्हणे त्या पोराला मला दाखव म्हणे, बरोबर ना?
हा बरोबर.
हेच तुम्ही आहे ना? Very good. बघा सर, लक्षात राहत नाही माझ्या.
नाव नाव काय?
जनताच मालक आहे. अर्जुन फरकडे नाव आहे माझं. मी जितेंद्र भावे सरांचा खूप मोठा फॅन आहे. मी एकटाच नाही, माझ्यासारखे असंख्य तरुण आहे, पण ते आज इथं पोहोचू शकत नाही.
येत आहेत येत आहेत, पोचतायत पोचतायत.
येत आहे, हळूहळू पोचताय.
बरं, मला एवढंच सांगायचं आहे, पंच्याण्णव टक्के ते शंभर टक्के मतदान करा.
पण हे सांग, हां
तुमचा ते ईव्हीएमचा घोटाळा पिटाळा डोक्यात जो आहे ना सगळं काढून टाका.
ते नंतर पाहू.
हे सगळे भ्रष्टाचार आहे ना त्याच्या त्या पाटामध्ये वाहून जातील, तुम्हाला सांगतो. फक्त मतदान करा, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे.
बटन तुटून जाईल बटन. पंच्याण्णव
बटन
बटन तुटलं पाहिजे इतकं
टक्के
बटन बटन तुटणार आहे.
बटन पंच करा.
बॅट समोरचा बटन तुटलं पाहिजे.
या वेळेला दोन दोन मशीन आहे बरं का, दोन दोन मशीन आहे. एक ते पंधरा अनुक्रमांकाचं एक मशीन आहे, सोळा पासून एकतीस पर्यंत दुसरं मशीन आहे. एकवीस नंबर माझा आहे. माझं नाव जितेंद्र नरेश भावे आहे. कंसामध्ये मला ज्या नावाने सगळं जग ओळखतं ते जितेंद्र भावे आहे. आणि माझी निशाणी आहे bat bat bat.
Bat
Thank you so much.
bat तळपती बॅट आहे मित्रांनो.
जसं I P एलमध्ये विराट कोहली असेल, धोनी असेल, जो षटकार मारतो, हेलिकॉप्टर शॉट, आपल्याला हेलिकॉप्टर शॉट मारायचा आहे आणि हेलिकॉप्टरने जितेंद्र भावे सरांना दिल्लीला पाठवायचं आहे,
हा,
वा,
हे लक्षात ठेवा.
धन्यवाद.
क्या बात है.
हेलिकॉप्टर शॉट, बॅट आणि जितेंद्र भावे सर, हे लक्षात ठेवा.
बॅट.
येणारा काळ आपला असेल मित्रांनो, भ्रष्टाचार मुक्त नाशिक करायचंय. दोन हजार सत्तावीसला जो कुंभमेळा आहे तो जितेंद्र भावे सरांच्या नेतृत्वामध्ये झाला पाहिजे.
तो भ्रष्टाचार मुक्त होईल आणि ज्या जमिनी अक्वायर होतील ना त्याच्यातला भ्रष्टाचार दर बारा वर्षांनी होणार आपण थांबवू.
साधू होईल,
जर नाशिककर हाती धरतील बॅट तर नाशिकचा प्रत्येक भ्रष्टाचारी हाती घेईल मॅट, चटईवरच पडेल तो, अंथरूणच खेळून जाईल.
चटई भेटणार नाही सर जेलमध्ये खाली गेलेला.
हा, जेव्हा बॅटला सगळेजण आपलंसं करतील.
चला, वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम.
वंदे मातरम. Very good.